तो सगळीकडेच लागतो, पण ज्या क्षेत्राकडे ग्रामीण म्हणून बघितलं जायचं आणि जिथे कधी विकासच झाला नव्हता तो कसा होतोय हे दाखवण्याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि ह्याच्यामध्ये IAS ऑफिसर्सचा जो महत्त्वाचा सहभाग आहे, अश्विनी जोशी कोर्टामध्ये जाऊन त्यांनी ह्या प्लॉट मोकळा केला. या प्लॉटमध्ये जे जे कोणी होती त्यांना खाली करण्याचं काम जयस्वाल यांनी स्वतः उभं राहून केलं. ह्याचं डिझायनिंग त्यांनी स्वतः केलं, मला दाखवलं. आणि ह्याच्यात सर्वात महत्त्वाची भूमिका असते पैशाची. मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा आभारी आहे की त्यांनी माझे प्रस्ताव जेव्हा जेव्हा गेले आणि त्यांना सांगण्यात आलं की जितेंद्र आव्हाडांचा प्रस्ताव आहे, त्यांनी कधीही राजकीय भूमिका घेऊन माझे प्रस्ताव अडवले नाही. आणि ते म्हणजे ते मला कानात येऊन सांगायचं म्हणा, जितेंद्र तुझा एवढा प्रस्ताव आला, पास केला. राजकीय वैर म्हणजे राजकीय वैर वैचारिक वैर असतं, ते व्यक्तिमत्वावर व्यक्तीशी घ्यायचं नसतं जे आजकाल घेत आहेत. आणि आता मला महाराष्ट्र शासनाच्या अर्थनियोजन खात्याकडनं निधीच नको आहे. मला जे महाराष्ट्राला कळवायचं होतं ते कळवून झालं की मला हरवण्यासाठी अजित पवार काय काय करतायत हे माझं सांगून झालं. बघूया आता काय होतंय. म्हणा स्वतःच्या मतदारसंघातली सभा यशस्वी करा आणि मग दुसऱ्याच्या मतदारसंघात लक्ष द्या.
विकास कामावर कुठेतरी आळा बसेल त्यामुळे निधी न दिल्यामुळे.
कशाला? अरे माझा विकास कामं, माझी विकास कामं झाली आहेत. आता निधीवर निधी 100 कोटी रुपये येणार, खर्च कुठे करणार? खर्च कुठे करणार? थोडं कामं तर 100% कुठल्याच शहरातली होत नाही, नाही मुंबई शहरामध्ये कामच करावी लागली नसती. आता मुंबई शहराचा निधी हा वापरतायत ना, सरकार वापरत आहे ना, सगळ्या FDs होत आहेत त्या मोडून काम करताय ना, मग त्या निधी ते कोणाचा निधी आहे? अहो शहरी भागात सरकार पैसा देत नसतं. 15-2 ही योजना असते ग्रामीण रस्त्यांसाठी, ती ग्रामविकास मंत्र्यांकडे असते. तुम्ही जा आता गिरीश महाजनांच्या बंगल्यावर, 100 आमदार सापडतील 15-2 वर सह्या घेण्यासाठी. हे ज्यांना विधानसभा कळत नाही, विधानसभेत मंत्रालयातलं अर्थनियोजन कळत नाही, ते बोलतात यांनी किती आणला किती आणला. अहो महानगरपालिकेचा प्रस्ताव या रस्त्यांचे पास झाले ते कोणाच्या कोणाच्या सहीवर झाले? जितेंद्र आव्हाडांनी मागणी केल्याप्रमाणे आणि प्रस्ताव तसा गेला आहे महापालिकेत. म्हणजे पार हा कोण विनय म्हणजे तो तिथला पहिला टप्पा जो विसर्जन घाट येतो तो तिथपासनं ते भारत गिअरपर्यंत हा सगळा रस्ता हा माझ्या प्रस्तावावर झाला आहे. 90 फीट रोड म्हणजे तो नवीन रस्ता तो माझ्या प्रस्तावावर झाला आहे. माझं माझं मी करत नाही, पण आधी सगळ्यांनी मिळून जे काम केलं आहे ते दिसतंय.
श्रेय लाटाला सुरुवात निधीसाठी आता
नाही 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 मला काय त्याचे अहो ते असं आहे असं आहे असं आहे असं आहे असं आहे असं आहे. ये जनता बहुत होशियार है, बहुत होशियार है.
बहुत होशियार है जनता। ऐसा 50 करोड़ रुपया लाके कि मैं काम कर रहा हूँ तो पब्लिक पागल नहीं है। टेंडर निकलेगा, टेंडर फूटेगा, फिर बरसातें जाएंगी, फिर हरियाली आएंगी, फिर पंछी आएंगे, फिर पंछी अंडे डालेंगे, फिर बड़े होंगे, फिर जाएंगे। ये तो चलते ही रहता है, मौसम है।
तर
तो चुनाव का मौसम आ गया है, समझ लेना।
राज्यातली मोठी बातमी आहे की छगन भुजबळ यांनी शरद पवारांची भेट घेतली.
छगन भुजबळ यांनी
कालपर्यंत जे छगन भुजबळ होते तो आमच्यावरती राग आहे, समाजावरती राग काढू नका असं देखील, आणि कोणाचा ते फोन आला म्हणून बहिष्कार टाकण्यात आला असं देखील या मीटिंगमध्ये.
अजित पवार म्हणतात औपचारिक गप्पा होत्या, त्यासाठी गेले होते.
हे बघा,
काल टीका केली आणि आज भेट घेतली.
आज भेट घेतली, 15 मिनिटाची
गेले त्यावेळेला त्यांनी
हे तिला येऊ द्या रे, तिला येऊ द्या, शालेकरी पुरीला येऊ द्या.
भेट झालेली.
आज ते भेटायला गेलेले आहेत आणि त्यावेळी त्यांनी ओबीसी आणि मराठा या विषयावर देखील चर्चा केली आहे. काय प्रतिक्रिया द्याल यावर?
असं आहे की महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीतला हा मोठेपणा आहे. भुजबळ साहेबांनी काल टीका केली म्हणून शरद पवार रुसून बसले नाहीत. एका मिनिटात त्यांना प्रवेश दिला, एका मिनिटात त्यांना अपॉइंटमेंट दिली आणि दोघे काय चर्चा केली असेल मला माहीत नाही. आणि मी तुम्हाला सांगतो, हे दोघं जे बोलतात ते जगाला सांगत नाहीत. हे दोघं पक्के पोचलेले नेते आहेत. त्यामुळे कोणी काय सांगितलं असतं की छगन भुजबळ हे बोलले ते बोलले, तुम्हाला काही माहीत नाही ते काय बोलले.